त्या मुलगीनं कधीही वेस्टर्न गायलेलं नाही. गेल्या वर्षी तिनं वेस्टर्न गायलं. कव्वालीमध्ये होती ती. कव्वालीमध्ये गेल्या वर्षी आपला दुसरा नंबर बसला. ती भोगावती कॉलेजची मुलगी आहे. म्हणजे असं काय ती कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली मुलगी नाही. तिनं स्वतःच्या पोटेन्शियलने गेल्या वर्षी एवढ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि नंबर मिळवलेला आहे. कीर्ती दोन मिनिटं बोलेल तुमच्याशी.
नमस्कार, माझं नाव कीर्ती आंबेकर. अ, खरं तर ऑन the spot मॅडमांनी सांगितलं बोलायला, त्यामुळे काय बोलायचं माहीत नाही. मी फक्त माझा अनुभव सांगेन. अ, पहिल्यांदा ज्यावेळी मी जिल्ह्याला पोवाडा गायला होता तर अ, तो मी स्वतः लिहिला होता आणि मला माहीतच नव्हतं की स्पर्धा म्हणजे काय असते किंवा युथ फेस्टिवल म्हणजे पण काहीतरी असते, असं खरंच माहीत नव्हतं. आणि तिथं गेल्यावरती मला कळालं की अ, म्हणजे स्पर्धा काय असते. मग मी तिथं परफॉर्म केल्यावर मला अपेक्षा पण नव्हती की माझा नंबर येईल. मी असं म्हटलं की दुसऱ्यांचं बघितलं परफॉर्मन्स, मी म्हटलं की चला आपलं काय होत नाही इथं. पण माझा तिथे चौथा नंबर बसला. आणि त्यावेळी युनिव्हर्सिटीच्या टीमने म्हणजे त्यांना परफॉर्मन्स तो आवडला किंवा त्यांनी म्हणजे त्यांना जे पाहिजे असतं ना, नंबर नाही मिळू दे पण त्यांना एक पाहिजे असतं ना टीममध्ये की ह्यांच्याकडे हे पोटेन्शियल असलं पाहिजे, ते दिसलं आणि मग त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि मला ऑडिशनला यायला सांगितलं. मग ऑडिशनला मी गेल्यावर माझं सिलेक्शन झालं आणि त्यानंतर मी इंद्र अ, अकोल्याला झालं ते. त्यानंतर वेस्ट झोन झालं आमचं गुजरातला, तिथं अ, सुद्धा मी गेले होते. आणि कव्वाली कॉम्पिटिशन झाली हरियाणामध्ये, तर तिथे सुद्धा मी अ, म्हणजे टीममध्ये होते आणि याचा मला खरंच अभिमान आहे. आणि खरं सांगायचं तर म्हणजे मी जर मध्यवर्तीला किंवा जिल्ह्याला परफॉर्मन्स केलं नसतं तर मी इथंपर्यंत आलेच नसते आणि हे खरं आहे. त्यामुळं माझी अशीच इच्छा आहे की इथे जे कोणी नवीन आले आहेत तर त्यांनी प्लीज एकदा करून बघायला काय हरकत आहे. आपण म्हणतो ना की आपल्याला नाही होणार, आपण काय करणार आहे, तर एकदा करून बघायचं, मग आपल्याला कळतं आपल्यात काय कमी आहे. मग आपण ती कमी पूर्ण करायचा प्रयत्न करतो आणि ती कमी पूर्ण करून ज्यावेळी आपण, आपण उतरतो त्यावेळी आपल्याला कळते की खरंच आपण काहीतरी केलं आणि खरंच आपण काहीतरी केलं पाहिजे यासाठी पुढं आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि मॅडमांनी बोलायला मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. धन्यवाद.